नमस्कार, आज आपण विदर्भ स्पेशल कढी गोळे ही रेसिपी बघणार आहोत. कढी गोळे म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. आज मी मेथीची भाजी वापरून कढी गोळे बनवणार आहे, तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. खूप छान रेसिपी आहे, झटपट होणारी आहे आणि मेन म्हणजे सर्वांना आवडेल अशी आहे. तर इथे बघा, मी ही मेथीची पानं घेतली आहे. आता ही बारीक चिरून घ्यायची. भाजी निवडून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतरच अशी बारीक चिरून घ्यायची आहे. हे कढी गोळे नागपूर साईडला जास्त प्रमाणात बनवले जातात बघा, आणि तेवढेच छान लागतात हे. तर आता ही भाजी चिरून झाल्याच्या नंतर ही आपण या थोड्याशा खोल अशा ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर आता ह्या मेथीच्या भाजीमध्ये आपण बेसन पीठ टाकणार आहोत. साधारण एक वाटी एवढं बेसन पीठ टाकलं आहे. यामध्ये ओवा टाकायचा, हळद पाव चम्मच, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही, चवीनुसार मीठ टाकायचं यामध्ये, थोडासा कोथिंबीरही टाकायचा आणि हे मिक्स करून छान याचे गोळे तयार करता येतील आपल्याला. अशा पद्धतीने हे बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही बनवायचं किंवा जास्त घट्ट पण नाही बनवायचं. थोडंसं पाणी लागलं तर आपण टाकणार आहोत यामध्ये. बेसन पीठही थोडंसं अजून लागणार आहे, तर मी अजून थोडंसं घेते. बेसन पीठ कमी जास्त लागू शकते बघा. तर बघा, हे अशा पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर याचे छान असे गोळे तयार करता येतात. आता हे साईडला ठेवून देणार आहोत आपण. आता आपण कढीसाठी जे वाटण लागणार आहे ते बनवून घेणार आहोत. इथे मी या मिक्सरच्या जारमध्ये हिरव्या मिरच्या घेत आहे. हिरवी मिरची पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. मी साधारण पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं, आणि हे भरड बनवून घ्यायची याची. तर हे असं जाडसर वाटून घेतलं आहे. मिरची ही टाकून घेणार आहे. हे मी आंबट दही घेतलं आहे. तर कढीसाठी आपण आंबट दह्याचा वापर करणार आहोत. तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही ताकही घेऊ शकता. मी इथे दह्याची कढी बनवत आहे. साधारण हे पाव किलो एवढं दही घेतलं आहे. यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत आणि बेसन पीठ टाकणार आहोत आणि परत एकदा हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता छान हे मिश्रण आपण एकदा फिरवून घेतलं आहे. आता आपण जे गोळे बनवणार आहोत ते बनवून घेऊ. तर आता आपण गोळे वाफवायला ठेवणार आहोत. तर या चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि छोटे छोटे असे या पिठाचे जे आपण पीठ बनवून घेतलं आहे मेथीचं ते असे गोळे ठेवायचे आहेत. तेल लावल्यामुळे हे चिटकणार नाही या ताटाला. गोळे जास्त मोठे नाही बनवायचे, छोटे छोटे असे हे गोळे बनवून घ्यायचे आहे आणि मस्त दोन चार मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. तर हे बघा आपण हे गोळे बनवून घेतले आहे. आता इथे या कढईमध्ये मी पाणी टाकलं आहे. त्या पाण्यावर स्टँड ठेवायचं आणि त्या स्टँडवरती ही चाळणी ठेवून द्यायची. वरून झाकण ठेवून आपण हे तीन चार मिनटं मस्त असे वाफून घेणार आहोत. आता आपण ही कढई जी आहे ती इकडे ठेवून देऊ. गोळे पण छान शिजतायत तोवर आपण कढीला फोडणी देऊन घेणार आहोत. तुम्ही तेलाची किंवा तुपाची फोडणी देऊ शकता कढीला. मी इथे तेल घेतलं आहे, साधारण दोन मोठे चम्मच एवढं तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर मोहरी टाकायची यामध्ये, पाव चम्मच एवढी मोहरी. मोहरी तडतडली की जिरं टाकायचं आहे पाव चम्मच. नंतर हा ठेचलेला लसूण टाकायचा आहे.
दहा बारा पाकळ्या मी लसणाच्या घेतल्या आहेत. हा कढीपत्ता, लसूण कढीपत्ता छान भाजून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर पण टाकते मी फोडणीमध्ये. हळद टाकायची अर्धा चम्मच एवढी. आणि आपण हे जे दही फिरवून घेतलं आहे मिक्सरला ते टाकायचं आता. कढी थोडी पातळच बनवायची आहे, नंतर यामध्ये वडे टाकले की घट्ट होत जाते कढी. परत आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. दही जास्त आंबट असेल तर तुम्ही इथे गरम पाण्याचा वापर करा. यामध्ये मीठ टाकणार आहे चवीनुसार. आता या कढीला आपल्याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर आता हे गोळे छान शिजत आले आहेत, बघू शकता. अजून आपण एक मिनिटभर एवढं शिजून घेणार आहोत. तर आता हे गोळे आपण काढून घेणार आहोत. आणि इकडे कढीला पण छान अशी उकळी येत आहे. उकळी आल्याच्या नंतरच हे गोळे कढीमध्ये सोडायचे आहेत, नाहीतर ते तुटू शकतात. तर आपण एक उकळी काढून घेणार आहोत कढीला. तर बघा कढीला पण आपल्या छान अशी उकळी आली आहे. आता हे गोळे आपण या कढीमध्ये सोडणार आहोत. तर छान असे निघत आहेत. हे थोडे मोठे जर वाटले तर तुम्ही याचे अर्धे अर्धे कापून सुद्धा टाकू शकता, पण मी इथे असे छोटे छोटेच बनवून घेतले आहे. आता या कढईमध्ये पण आपण एक दोन मिनिटं हे गोळे शिजवून घेणार आहोत.
आता झाकण ठेवून आपण दोन मिनटं पुन्हा हे शिजवून घेणार आहोत. तर आता दोन मिनटं झाली आहेत, इथे गॅस बंद करायचा आणि मस्त असे हे कढी गोळे तयार झाले आहेत. आपण हे सर्व करणार आहोत. तर खूप छान लागतात चवीला हे, नक्की करून बघा कसे झाले कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. परत भेटू आपण अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा हे मस्त अशी ही कढी आपण ज्वारीची भाकरी, भात किंवा चपातीबरोबरही खाऊ शकतो. इतकी छान चविष्ट मस्त झाली आहे, नक्कीच करून बघा.